भुदरगड तालुक्यातील निटवडे दोनवडे जंगलात बंदुकीनं लांडोरची शिकार केल्याप्रकरणी वनविभागानं 4 जणांना अटक केली आहे. त्यामुळे भुदरगड तालुक्यात वन्यजीव प्राण्यांची राजरोसपणे शिकार होत असल्याचं उघड झालंय. मात्र वारंवार अशा घटना घडूनही वनविभागाकडून कोणतीही ठोस कारवाई होत नाही. त्यामुळे गारगोटीचे वनक्षेत्रपाल आणि कर्मचारी यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. भुदरगड तालुक्यातील फये, गिरगाव, बसुदेव धनगरवाडा, किल्ले भुदरगड परिसर, तळे माऊली, मेघोली धनगरवाडा, खेडके एरंडपे, निष्णप जंगलात ससा, भेकर, डुक्कर, साळिंदर या वन्य प्राण्यांसह रान कोंबडे, लांडोर यांसारख्या पक्ष्यांची संख्या चांगली आहे. मात्र चोरट्या शिकाऱ्यांनी वन्यजीवांच्या हत्या केल्याच्या घटना उघड होत आहेत. हे सर्व प्रकार जंगलात घडत असताना देखील गारगोटी वनपरिक्षेत्राच्या कर्मचाऱ्यांनी ते रोखण्यासाठी कोणतीही ठोस उपाययोजना किंवा मोठी कारवाई केलेली नाही. त्यामुळे गारगोटी वनपरिक्षेत्रातील वनक्षेत्रपालांसह कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या कर्मचाऱ्यांवर उपवनसंरक्षक जी गुरुप्रसाद कोणती कारवाई करणार असा प्रश्न उपस्थित होतोय. वन्य प्राण्यांच्या शिकारीसाठी चोरट्या बंदुकींचा मोठ्या प्रमाणात वापर होत असताना वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना याचा सुगावा का लागत नाही असा सवाल उपस्थित होत असून कामचुकार कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी पर्यावरण प्रेमीतून होतीये.